सण बैलपोळ्याचा म्हणजे बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. आता इथे शहरामध्ये शेतं नाही, बैल येत नाही, पण तरीसुद्धा मातीचे बैल छान घरी आणून त्याची पूजा करायची असते. सर्वात आधी सुरुवात केली ती म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाचे. तर संध्याकाळी स्वयंपाकाला लागलो तर आज बनवणार आहोत पुरणपोळी, रश्शी, कटाची म्हणजे कटाची आमटी, भात भात. तर सर्वात आधी आईंनी रश्शीसाठीचा जो मसाला लागतो तो भाजायला घेतला होता आणि साईड बाय साईड हरभऱ्याची डाळसुद्धा शिजायला ठेवली होती. ही कुकरमध्ये सुद्धा शिट्टी करू शकतो, पण इथे आम्ही मोकळीच शिजवत आहोत. आणि इथे आहे गूळ. तर इथे दोन प्रकारचे गूळ घेतलेले आहेत, एक थोडासा डार्क कलरचा ऑर्गॅनिक आणि दुसरा आहे तो थोडासा फिकट कलरचा, म्हणजे मग पुरणपोळीचा जो रंग असतो तो बॅलन्स राहतो. चहा उकळला होता, मग आम्ही बसून मस्त गरमागरम चहा घेतला, कारण संध्याकाळचा चहाची वेळ झाली होती. म्हटलं चहा घेऊयात आणि मग उरलेली कामं करूयात. चहा पिऊन झाला आणि मग जी दुपारची भांडी असतात ती सुकलेली असतात, तर ती लावायचं काम म्हणजे मग ओटा सुटसुटीत राहतो, कारण अशा पुरणपोळीचा जो स्वयंपाक असतो त्यामध्ये भांडी भरपूर निघतात, ओट्यावर पण पसारा भरपूर होत असतो. म्हणून मग साईड बाय साईड थोडंसं मी क्लिनिंग करत आहे. तर आईंनी इथे डाळ शिजून झाली, त्यामुळे ती पाणी नितरून घेतलेलं आहे. त्याची कटाची आमटी करणार आहोत आणि थोडासा साखरे साखर पण मिक्स केलेली आहे गुळामध्ये, म्हणजे सत्तर टक्के गूळ तर तीस टक्के साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि पुरणाची जी डाळ होती त्यामध्ये आता हा गूळ टाकलेला आहे. एकजीव करून घ्यायचं आणि त्याचं पुरण बनवून घ्यायचं आहे. डिटेल पुरणपोळीची रेसिपीची रे लिंक चॅनलची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. आणि इथे कटाच्या आमटीची तयारी, तर तो जो मसाला होता तो सगळा छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि त्याची आई फोडणी देऊन घेत आहेत. मसाला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे मग जो आमटीचा कलर असतो ना तो खूप छान सुंदर येतो आणि अशी बघता क्षणी ती खावीशी वाटते. तर इथे पुरणसुद्धा झालेलं आहे बारीक वाटून. तर मी इथे साईड बाय साईड पूजेची तयारी करून घेत आहे. तर हे जे सण असतात त्याचं कसं असतं, आता बघा पोळा हा जो असतो बैलपोळा हा गावाकडे खूप मस्त वाटतं बघायला, म्हणजे घरोघरी असे छान बैल येतात सजून, मिरवणूक निघते आणि ते बघायला जो आनंद असतो ना तो खूपच मस्त असतो, वेगळा असतो. शहराकडे असं होत नाही, म्हणजे मिरवणूक वगैरे येत नाही. म्हणून मग मातीची अशी दोन छान बैल आणलेले आहेत आणि त्याची पूजा करणार आहोत. आता हा बैलपोळ्याचा सण, गावाकडे छान मिरवणूक निघते, सुंदर सजलेले बैल घरासमोर येतात आपल्या, आपण त्याचं औक्षण करतो, पुरणपोळी खायला देतो आणि मज्जा असते. पण मग हे शहराकडे आपल्याला काही दिसत नाही, मग आपल्या मुलांना कळणार कसं? म्हणून मग प्रत्येक सण आम्ही घरी हा साजरा करतोच, जेणेकरून मुलांना म्हणजे पुढच्या पिढीला हे समजावं की आपले सण काय आहे, त्या प्रत्येक सणाचं महत्त्व काय आहे. कारण जर हे आपण व्यवस्थित सण साजरे केले तरच ते पुढच्या पिढीपर्यंत जाणार आहे, त्यानंतर त्याच्या पुढच्या पिढीपर्यंत असं चालत राहणार आहे. म्हणून मग छोट्या प्रमाणात का होईना पण आपल्या घरी पूजा झालीच पाहिजे, आपण हे सण साजरे केलेच पाहिजे. आणि हे सण साजरे केल्यामुळे आपल्या घरामध्ये आनंद, सुख, शांती, समाधान आपल्यालाच मिळणार आहे. त्यामुळे मग सण आनंदाने आणि श्रद्धेने साजरे करायचे असतात. तर इथे मी बैल जे आहेत ते छान पाटावर ठेवलेले आहेत, आसनावर, त्याच्यापुढे गहू ठेवलेले आहेत आणि आता फुलं ठेवत आहे. तर असे सुंदर बैल जे आहेत ते आमच्या सासूबाई जळगावला गेल्या होत्या तेव्हा त्यांनी तिथून आणले होते. इतके सुंदर आहेत ते, रेखीव आहेत आणि त्यांना असं डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. तर आता तेच पाटावर ठेवून त्यांची पूजा करण्यात करणार आहोत आम्ही. तर सर्वात आधी फुलं ठेवलेली आहेत मी आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहून घेत आहे. किती सुंदर दिसत आहेत बघा, म्हणजे बनवणाऱ्याने सुद्धा किती छान बनवलेले आहेत. त्याचे सुंदर डोळे, त्याच्यावर शिंग रंगवलेली आहेत, पाठीवर झूल आहे. तर कुंकू वगैरे लावून झाला, त्यानंतर समई लावलेली आहे आणि अगरबत्ती लावते. पूजेमध्ये रांगोळी, अगरबत्ती, दिवा आणि फुलं हे जेव्हा आपण म्हणजे रांगोळी काढतो, फुलं चढवतो, दिवा अगरबत्ती लावतो, तेव्हा जे इतकं प्रसन्न वातावरण तिथलं तयार होतं की ते बघून मन इतकं खुश होतं. आणि बैलपोळा आहे त्यामुळे मग नैवेद्यासाठी पुरणपोळी, खीर, भात, पापड कुरडई असं सगळं जेवण आहे नैवेद्यासाठी. आणि हे बैलांच्या शिंगांमध्ये हे शिंगोळे अटकवायची पद्धत असते, तर ते राहिले होते, त्यामुळे ते आता आईंनी चढवले आहेत आणि आईंनी पण याची पूजा करून घेतलेली आहे. आम्ही इथे नैवेद्य दाखवला आणि श्रावणी सोमवारसुद्धा होता, त्यामुळे मग कहाणी वाचली, श्रावणी सोमवारची आरती म्हटली, शंकरदेवांची आरती, आणि असा आम्ही पोळ्याचा सण साजरा केला. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.